नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपलं विद्यावर्धिनी शिक्षण संस्था संचलित प्रगती विद्या मंदिर जळगाव या शाळेमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या शाळेच्या प्रयोगशाळेला आलेलो आहोत आणि इथे आज आपण साबण बनवणे ही कार्यशाळा घेणार आहोत. तर चला बघूया साबण कसा बनला जातो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण preperation of soap म्हणजेच साबण बनवणे ही कार्यशाळा घेणार आहोत मित्रांनो. तर चला बघूया हा साबण कसा बनवायचा आहे. तर यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आहे कॉमन सॉल्ट. आता कॉमन सॉल्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे, मीठ लागेल आपल्याला, आलं लक्षात. त्यानंतर कोकोनट ऑइल लागणार आहे, त्यानंतर परफ्यूम सुद्धा लागणार आहे, त्यानंतर सोडियम हायड्रॉक्साईड हे लागणार आहे, आलं लक्षात. त्यानंतर हे स्टरर आहे, हे वायर गेज आहे, त्यानंतर बर्नर आहे, आलं लक्षात, ट्रायपॉड आहे. या वस्तू आपल्याला मित्रांनो लागणार आहे. या वस्तूंचा यूज करून, या वस्तूंचा वापर करून आज आपण साबण बनवणार आहोत. तर चला ही प्रक्रिया बघूया. तर सर्वप्रथम मित्रांनो पहिली प्रोसिजर आहे, take 60 ml coconut oil in a beaker. आपल्याला मित्रांनो आधी काय करायचं आहे, 60 ml काय घ्यायचं आहे, कोकोनट ऑइल घ्यायचं आहे. मग अशा पद्धतीचं बीकर तुम्हाला माहिती असेल, यावरती मार्किंग असते. आता यावर मार्किंग आहे 20, 30 आणि 40, आणि आपल्याला किती घ्यायचं आहे, 60. मग आधी आपण काय घेऊ, 40 घेऊ, त्यानंतर मग परत 20 घेऊ, म्हणजे 60 होतील. आलं लक्षात. आता हे किती घेतलं आधी, 40. आलं लक्षात. आता 75 आहे. आता यात आपण किती टाकणार आहे, 40. आता परत किती घ्यायचं आहे आपल्याला, 20. आता 60 ml हे कोकोनट ऑइल आपण घेतलाय. प्रयोग करताना एकच लक्षात ठेवायचं मित्रांनो, आधी साहित्य काय करायचं, प्रिपेअर करायचं. आधी काय सर्व साहित्य रेडी करून घ्यायचं, त्यानंतर मग स्टेपला जायचं प्रोसिजरच्या. आता हे 60 ml coconut oil झालं. त्यानंतर बघा त्यांनी दुसरं काय सांगितलं, dissolve 15 gram sodium hydroxide in 50 ml water. 50 ml water मध्ये आपल्याला आता काय करायचं आहे की 15 ग्रॅम सोडियम हायड्रॉक्साईड ऍड करायचं आहे. मग 50 ml आहे. आता या 50 ml मध्ये आपण किती घेणार आहोत पाणी, 50 ml या बीकरमध्ये. हे बघा, आता इथे अशा वेळेस पाणी जास्त आलेलं आहे, थोडं आपल्याला काय करायचं आहे, कमी करायचं आहे.
आलं का 50? बघा, आलाय.
बोला.
Sodium hydroxide.
इधर नाव
हे पण असं.
किती घ्यायचं?
50, 15 ग्रॅम घ्यायचं आहे आपल्याला. या 15 ml, ह्या 15 ml वॉटरमध्ये मित्रांनो हे सोडियम हायड्रॉक्साईड ऍड करायचं आहे आपल्याला. बघा, हे ऍड झालं. आता बघा, आपल्याजवळ दोन साहित्य आलं, एक तर ऑइल 60 ml आणि मित्रांनो हे सोल्युशन आहे. तो हे सोल्युशन आपलं तयार झालेलं आहे. आता आपण मूळ प्रक्रियेला सुरुवात करूया. आता हे बीकर आपण घेतलेलं आहे. यात आधी आपल्याला काय करायचं आहे की हे कोकोनट ऑइल घ्यायचं आहे. हे किती आहे रे? 16 ml. लक्षात? आता हे ऑइल घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे ऍड? जे सोल्युशन आपण तयार केलेलं आहे ते आपल्याला यामध्ये हळूहळू ऍड करायचं आहे. एवढी प्रोसिजर झाली. आता पुढचं बघा काय सांगितलं, Heat the mixture and boil it for 10 to 12 minutes. बघा, प्रोसेस सुरू झालेली आहे. या दरम्यान आता आपल्याला मित्रांनो कॉमन सॉल्ट 15 ग्राम हे 200 ml वॉटरमध्ये मिक्स करून ते सुद्धा एक सोल्युशन बनवून घ्यायचं आहे. या 200 ml पाण्यामध्ये मित्रांनो हे कॉमन सॉल्ट आता आपण काय करणार आहोत, ऍड करणार आहोत. आता यात आपण काय ऍड करतोय मित्रांनो, हे जे सोल्युशन बनवलं आहे आपण कॉमन सॉल्टचं ते, आलं लक्षात?
आता आपण काय करू, आधी परफ्यूम मारून घ्यायला. लक्षात? आता सर्वात मोठं स्किल असं आहे का हा जो तुम्हाला सॉलिड फॉर्म दिसतो हा साबण आहे आपला. आलं लक्षात? हा आपल्याला वेगळा करायचा आहे. आलं लक्षात? हे सर्वात महत्वाचं चॅलेंज आहे हे तिथं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण प्रगती शाळेच्या प्रयोगशाळेमध्ये साबण बनवणे ही कार्यशाळा घेतलेली होती आणि त्या कार्यशाळेमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक दोघांच्या मदतीने, साहाय्याने आणि एकत्र कामाने, कार्याने हा साबण बनवण्याची कृती आणि त्या कृतीतून तो साबण बनवला होता. तर आजचा दुसरा दिवस आहे. तो साबण जो आहे तो व्यवस्थित सुकला आहे आणि बनला सुद्धा आहे. तर आता प्रयोग कोणताही केल्यानंतर शेवट त्याचा असतो रिझल्ट. मग आज रिझल्टचा दिवस आहे, कारण तुम्ही प्रयोग कसा करता त्यावर ते डिपेंड नसते, तर तुमच्या रिझल्टवरती तुमचा प्रयोग डिपेंड असतो का तो सक्सेस झाला की नाही. तर ही जी सक्सेसफुल कार्यशाळा आहे ती पूर्णत्वास नेण्यासाठी आज आपण या साबणाचा प्रत्यक्षात वापर करून बघूया का हा साबण तयार झाला की नाही. तर चला आता आपण या साबणाची टेस्टिंग करूया.
नमस्कार, माझे नाव पूर्वजा नितीन तायडे. मी इयत्ता सातवी ब या वर्गात शिकते. आमच्या शाळेचे नाव प्रगती विद्या मंदिर जळगाव असे आहे. आम्ही काल preperation of soap हा प्रॅक्टिकल आम्ही घेतला. त्या प्रॅक्टिकलमध्ये आम्हाला सोप तयार करणं शिकवलं. तर त्या सोपमध्ये आम्ही sodium hydroxide, coconut oil, water अजून इत्यादी वस्तू आम्ही त्यात टाकल्या आणि त्यानंतर आम्ही त्याला हीट दिली व तो साबण तयार तर झालेलाच होता, पण त्याला सुकवायचं होतं. मग आज दुसरा दिवस म्हणजेच तो साबण आम्ही सुकवून त्याला आम्ही त्याच्याने हात धुवून पाहिले, तर तो साबण आमचा सक्सेसफुल झालेला आहे आणि तसंच आम्ही त्याने हात सुद्धा धुतलेले आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव तनिष्का महेंद्र पाटील आणि आमच्या शाळेचे नाव प्रगती विद्या मंदिर असे आहे. काल आम्ही preperation of soap हे प्रॅक्टिकल घेतले. त्यात आम्ही सोप बनवणे शिकले. त्यासाठी आम्ही सोडियम हायड्रॉक्साईड, सॉल्ट, पाणी आणि ते कोकोनट ऑइल घेतले. त्यानंतर आम्ही सोडियम हायड्रॉक्साईडला 15 ग्रॅम सोडियम हायड्रॉक्साईडला 60 ml coconut ऑइलमध्ये टाकले आणि त्याला नीट मिक्स करून घेतले. त्यानंतर त्यामध्ये कॉमन सॉल्ट आणि पाणी टाकले व त्याला नीट मिक्स करून 10 ते 12 मिनिट आम्ही त्याला हीट करून घेतले. त्यानंतर त्याच्यावरती एक सॉलिडची लेअर येऊन गेली होती, ती म्हणजे सोप. मग त्या सोपला सुकवायसाठी एक दिवस लागतो, तर मग आम्ही त्याला एक दिवस सुकवले. तर आज दुसरा दिवस आम्ही त्या सोपला टेस्टही करून बघितले, त्याने नीट हात धुता येतो का? आम्ही त्याच्याने हातही धुवून पाहिले. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव दिव्यानी प्रवीण पाटील. मी इयत्ता सातवी ब या वर्गात शिकते. माझ्या शाळेचे नाव प्रगती विद्या मंदिर जळगाव असे आहे. काल आम्ही preperation of soap हे प्रॅक्टिकल घेतले. त्यात आम्ही साबण बनवला. आपण जसा रेग्युलर साबण यूज करतो, सेम तसाच आम्ही साबण बनवला व त्याला काल सुकवला आणि आज आम्ही अनुभवही घेतला, स्वतःचे हात धुतले जसा रेग्युलर.
नमस्कार, माझे नाव नेहा प्रदीप पाटील. मी प्रगती विद्या मंदिर या शाळेतील विद्यार्थिनी. आम्ही काल preperation of soap म्हणजे साबण बनवणे शिकले. हा साबण आपण घरी रेग्युलर कसा वापरतो तर त्याचप्रमाणे बनला. त्याचा फेसही तसा होता. आम्ही हा साबण कसा बनवता व हा साबण हात धुवून अनुभवला. हा साबण कसा बनलेला होता, त्याचा सुगंधही परफ्यूम मारल्यामुळे खूप छान येत होता. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव जान्हवी हरीश बोंद्रे. मी प्रगती विद्या मंदिर या शाळेत शिकते. काल आम्ही preperation of soap याच्यावर कार्यशाळा घेतली. आम्ही त्यात साबण बनवणं शिकलो. मला त्या साबणात घरच्या साबणासारखाच वाटला. त्याचा फेस वगैरे सगळं सेम होतं आणि त्यात आम्ही वॉटर, ऑइल, परफ्यूम, सॉल्ट हे इत्यादी गोष्टी टाकल्या. आम्ही बनवता बनवताच तो सक्सेस झाला होता. आज दुसरा दिवस, आम्ही त्याची टेस्टिंग सुद्धा केली. त्याचा रिझल्ट पण खूप छान आला आहे. धन्यवाद.